श्री सीतारामचंद्रो देवता, अनुष्टुपछन्दः, सीता शक्तिः, श्रीमद् हनुमान कीलकम. नमस्कार मंडळी, सुप्रभात. होम मेकर विधू व्लॉग या माझ्या चॅनलमध्ये मी Vidula आपले मनपूर्वक स्वागत करत आहे. मी मागे म्हटल्याप्रमाणे आपल्या लाडक्या प्रभू श्रीरामचंद्रांचे आगमन जवळजवळ 500 वर्षांनी पुन्हा एकदा अयोध्येमध्ये 22 जानेवारीला होणार आहे. रामरक्षा पठण जे मी दररोज संध्याकाळी करते. आताची सगळ्या पिढीतली जी मुलं आहेत ती बहुतांश इंग्लिश माध्यमाच्या शाळेमध्ये शिकत आहेत आणि तिथे अजिबातच रामरक्षा तर शिकवली जात नाही. इतरही आपले श्लोक जसे मनाचे श्लोक आहे, गीताई आहे, भगवद्गीता आहे, अथर्वशीर्ष आहे किंवा गणपती stotra आहे, हे सुद्धा शिकवलं जात नाही. मला वाटते फारच कमी शाळा असतील त्या हे शिकवतात इंग्रजी माध्यमाच्या असूनही, पण बहुतांश कॉन्व्हेंट ज्या शाळा आहेत त्या अजिबात यातलं काहीही शिकवत नाहीत. माझी जी ठाण्यातली वर्तकनगरची शाळा आहे तिथे आम्हाला लहानपणापासूनच गणपती अथर्वशीर्ष, रामरक्षा stotra, गीताई, भगवद्गीतातले एक एक अध्याय असं सगळं शिकवलं गेलं होतं. त्यामुळे मला असं वाटलं की रामरक्षा स्तोत्राचे जे सगळे भाग आहेत ते मी आपल्या सगळ्या मित्रमैत्रिणींसोबत सादर करू, जेणेकरून ते त्यांच्या मुलांनाही हा व्हिडिओ दाखवतील. आणि माझ्याबरोबरच्या पण ज्या शाळा होत्या त्याच्यामध्ये सुद्धा हे शिकवलं गेलेले नव्हतं, तर त्यांनाही त्याचा फायदा होईल. रामरक्षेमध्ये जवळजवळ 38 श्लोक आहेत आणि आता दिवस उरलेले आहेत 14. दिवसाला कमीत कमी 2-2 श्लोक घेऊ. हे माझं जुनं शाळेतलं रामरक्षेचं पुस्तक आहे, हे माझं तिसरीचं पुस्तक आहे. तेव्हापासून आम्हाला ही रामरक्षा शिकवलेली आहे. तर चला जास्त वेळ न घालवता मी रामरक्षा म्हणायला सुरुवात करते आहे. श्री गणेशाय नमः. अस्य श्रीरामरक्षा स्तोत्रमंत्रस्य बुधकौशिक ऋषिः, श्री सीतारामचंद्रो देवता, अनुष्टुपछन्दः, सीता शक्तिः, श्रीमद् हनुमान कीलकं, श्रीरामचंद्र प्रीत्यर्थे जपे विनियोगः. अत ध्यानं. ध्यायी ध्याजानुबाहं धृतशरधनुषं वद्यपद्मासनस्थं पीतं वासोवसानं नवकमलदलस्पर्धिनेत्रं प्रसन्नं वामाङ्कारूढसीता मुखकमलमिलं लोचनं नीरदाभं नानालङ्कारलिप्तं ददमूर्तजटा मण्डनं रामचन्द्रम् इति ध्यानं. चरितं रघुनाथस्य शतकोटिप्रविस्तरम् एकेकमक्षरं पुंसा महापातकनाशनं ध्यात्वा नीलोत्पलश्यामं रामं राजीवलोचनं जानकी लक्ष्मणोपेतं जटामुकुटमण्डितं सासीतूलधनुर्बाणं पाणिं नक्तं चरान्तकं स्वलीलया जगत्रातु माविर्भूतं वजं विभो. आताच मी हे तुमच्यासमोर 3 श्लोक सादर केले आहेत. माझी रामरक्षा पूर्ण पाठ आहे, तर त्याच्यामुळे माझे ओघामध्ये 3 श्लोक म्हटले गेले. तर या 3 श्लोकांचे अर्थ मला माहीत आहेत, पण अगदी प्रमाण भाषेमध्ये याचे अर्थ मी तुम्हाला सांगते आहे. ज्याचे हात गुडघ्यापर्यंत लांब आहेत व ज्याने धनुष्यबाण हातात धारण केलेली आहेत, जो बद्ध पद्मासनस्थात बसलेला आहे, ज्याने पिवळे वस्त्र पितांबर परिधान केलेले आहे, ज्याचे डोळे ताज्या कमळाच्या पाकळीप्रमाणे सुंदर आहे व जो प्रसन्न असून डाव्या मांडीवर असलेल्या सीतेच्या मुखकमलाकडे ज्याची दृष्टी लागलेली आहे, पाण्याने भरलेल्या मेघाप्रमाणे ज्याची कांती आहे, जो अनेक प्रकारच्या अलंकाराने सुशोभित आहे, जो मोठे जटामंडल धारण करणारा आहे, त्या प्रभू श्रीरामचंद्रांचे प्रारंभी ध्यान करावे. म्हणजे पहिल्या श्लोकामध्ये फक्त इतकंच सांगितलेलं आहे की श्रीरामांची जी कांती आहे ती कशी आहे, ते कसे दिसतात, त्यांचं फक्त चित्र आपण डोळ्यासमोर स्मरण करावं. पहिल्या श्लोकाचा अर्थ आहे, श्री रघुनाथाचे चरित्र 100 कोटी श्लोकांत इतके विस्तृत आहे व त्यातील एक एक अक्षर सुद्धा मनुष्याच्या मोठ्या मोठ्या पापांचा नाश करणारे आहे. त्यानंतर दुसऱ्या आणि तिसऱ्या श्लोकाचा अर्थ त्यांनी एकत्रित दिलेला आहे. नीलकमलाप्रमाणे ज्याचा श्यामवर्ण आहे व कमलासारखे दीर्घ आणि प्रफुल्ल ज्याचे डोळे आहे, ज्याच्या सन्निध सीता व लक्ष्मण आहे, जटांच्या मुकुटामध्ये जो सुशोभित दिसत आहे, ज्यांच्या एका हाती खड्ग, पाठीला बाणांचा भाता व दुसऱ्या हाती धनुष्यबाण आहे व जो राक्षसांचा नाश करणारा आहे, खरोखर जन्मरहित व व्यापक असूनही जो परमेश्वर जगाचे रक्षण करण्याकरता सहज लीलेने रामरूपाने अवतीर्ण झालेला आहे, अशा प्रभूंचे ध्यान करून पातकांचा नाश करणाऱ्या व सर्व कामना पुरविणाऱ्या श्रीराम स्तोत्राचे सुज्ञ माणसाने पठण करावे. आजचा हा रामायणाचा श्लोकाचा भाग कसा वाटला तुम्ही मला नक्की कमेंटमध्ये सांगा. कमेंटमध्ये जय श्रीराम लिहा आणि प्रभू श्रीरामाच्या नामाचे नामस्मरण करा. माझं एवढंच म्हणणं आहे, कारण माझी आजीसुद्धा मला हेच सांगायची. जय श्रीराम.